नागपंचमीचा सण तर आतावरी सोनबाई उठावलेच आहे. केव्हा उठे तर माहीत नाही, उठे नाही हाले हाले. आणि हा इथे सूप फेकून ठेवलं, ते तिथे चपला फेकून ठेवलं. काही इले आहेच नाही, माहीत नाही बाई. पावसाळ्याचे दिवस आहे तरी येते तरी कपडे लटकवून ठेवते, मार वर आईसारखे जे तिथे ते जे तिथे ते ठेवते. आणि मनमानी ते मच्छर असा नाही का पंख्यात वाढून गेले कपडे तर घडी करून ठेवून द्यावा म्हणून.
नांगींसारखी फुफकारत राहते दिवसभर, इथला नाही केलं तिथला नाही केलं. बाईले फक्त हुकूम चालवायला पाहिजे, इकडेच्या तिकडे तिकडेच्या इकडे, कामाचा एक पत्ता नाही.
माझ्याच नशिबात होती अशी आळशी ना हेंदडी सून, जे तिथे ते जे तिथे ते रमाटा ठेवते. हे भगवान, काले दिलास रे अशी सून.
बापा बापा, शहाणी बाई लोकायले सांगून राहिली का माझी सून हेंदडी आहे, अना हे नाही सांगून राहिली का माझी सून पाच वाजतापासून उठते ना झाडझूड करते घराची, सेन पूजा करते ना सर्व स्वयंपाक पाणी करते ना, मी बाई आयता खातो असे नाही सांगे ना.
अहो तर करतेस तर करतेस, पर हा येते सूप काऊन ठेवलीस ना, आणि एक वराईसारखे कपडे काऊन लटकवून ठेवले असतं, हे कोण नाही?
काहून तुम्हाला कपडे नाही दिसून राहिले? ऐ यदि थोडीशी ऊन आली तर मी म्हणलो वाढतील बाबा.
हो तर त्या तिकडेच्या रस्त्यावर काऊन नाही टाकलीस तर?
आणलोच होतो रस्सीवर टाकावले कपडे, तर ते सेरीच्या गऱ्याला गरगुट लागली तर ते भ्या भ्या बमल्यावर बसले होते, तिकडे गेलो इथं खुटीवर अटकवून दिलो ना. हो ना सासूबाई, तुम्हाला दिसले कपडे तर तुम्ही काऊन नाही वाडावर टाकले तर? ऐ येते गोष्टी सांगत बसल्या लोक दुनियाशी नांगीसारखी फुसकाढता. आणि नागपंचमी आहे, फुसकाढून टाका, तुमच्या समोरच दूध बांधतो ना, तुमचीच पूजा करतो.
जाऊ दे, तुझ्या तोंडाले कोणी नाही लागे, तुझ्या तोंडाले कोणी नाही लागे, आपला काम कर तू.
झाला एक गोष्ट म्हणला का लागली मिरची बाईले, काम करायला नेट लागते, फक्त माझ्यावर हुकूम चालायला पाहिजे, बिन पैशाची मोलकरी भेटला हो ना. बापा नागपंचमीचा दिवस तर आतावरी झोपले जात आणि मस्त घर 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 राहून राहिले. अहो अहो उठा ना, उठा ना, सकाळ झाली ना, उठा ना, का नांगासारखे झोपू ना?
अहो झोपू दे ना, झोपू दे ना, थकला भागला झोपू दे.
का झोपू दे म्हणता? गावात तो लाया चणेवाला आला असन तर लाया चणे घेऊन आणा ना. आज नागपंचमी आहे ना, नागपंचमी आहे तर उठा नाही का?
आज शेतातले पूर्ण कामं बंद आहेत ना, झोपू दे ना आता, परापानी झाला, झोपू दे. तू घेऊन ये ना तर जा.
का बाई माणसासारखे माणूस असून मले जा म्हणता? आता घरचे कामधाम सोडून ते लायाच्याने घेवायला जाऊ का?
आणि हो दुकानात जाल तर नारळ बी आणून घ्याल आणि कापूर आणून घ्याल, उदबत्त्या तर आहेत घरी.
का रे बाबा, चांगल्यानं झोपू बी नाही दे, चांगल्यानं झोपू दे ना, जाईन ना थोड्या वेळात.
किती वाजता कराल तर पूजा? पूजा किती वाजता कराल? माझा झाडू पोछा सगळा होऊन गेला आहे, फक्त आता लायाच्या ना नारळचीच वाट आहे. उठा लवकर, उठा म्हणतो ना, आंघोळ गिंघोळ करा ना, जा आणून द्या सामान.
बापरे, आता उठावंच लागल, नाही तर इच्छा पारा चढल्याशिवाय राहे नाही.
हा उठा लवकर, आता आंघोळ गिंघोळ करा. शांताबाई दरवर्षी वारुळाला जायची मजाच राहते नाही? शांताबाई आपण तर दरवर्षी नागपंचमी साजरी करतो, पण काहून करतो हे मला माहीतच नाही आहे. अहो याले पौराणिक महत्व आहे ना वैज्ञानिक बी महत्व आहे.
तर शांता काकू सांगा ना आम्हाला, नागपंचमी का बरं साजरी करतात?
मा पिंकी आता तू बी लागलीस माझ्या मागं.
हो ना शांता काकू, सांगून द्या ना आता नागपंचमीचं महत्व.
आपल्या भारतात सापाला देव मानले जाते आणि पौराणिक कथा अशी आहे की यमुना नदीमध्ये कालिया नावाचा नाग राहत होता आणि त्याच्या विषाने सारे गावकरी त्रस्त होते आणि असा कालिया नागाचा श्रीकृष्णाने वध केला आणि सर्व गावकऱ्यांना त्याच्या जाचातून मुक्त केले. तेव्हापासून गोकुळातील लोकांनी नागपंचमीचा सण साजरा केला आणि ज्या दिवशी कालिया नागाला मारला तो होता शुद्ध पंचमीचा दिवस आणि तेव्हापासूनच नागपंचमी साजरी केली जाते. आपल्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी बाया नवीन बांगड्या भरतात आणि हातात मेहंदी लावतात आणि नागपंचमीच्या दिवशी पाटावर नऊ नाग काढतात आणि त्याची पूजा केली जाते.
मस्तच कथा आहे नाही शांता काकू?
आणि नांगाबरोबर श्रीकृष्णाची बी पूजा करते आणि आया बाया सापाला भाऊ मानून त्याची नागपंचमीच्या दिवशी पूजा करतात.
वा वा काकू, आता समजला मला. हे नागराजा आले तुझिया नागपंचमी, हे नागराजा आले तुझिया नागपंचमी.
हे नागराजा आले तुझिया नागपंचमी. चला चला लवकर, गर्दी होईल वारुळावर. हो हो चला.